आज मी जिथे आलोय तिथे मला 300 वर्ष जुन्या म्हणजेच शिवकालीन कागदावर काढलेली चित्र बघायला मिळाली. या संग्रहालयाची सुरुवात 2006 साली गुरांच्या गोठ्यात झाली होती. श्री परशुराम गंगावणे यांनी चित्रकथी, कळसूत्री बाहुल्या, चामड्याच्या बाहुल्या, पिंगुळ बैल, पोवाडा अशा ठाकर आदिवासी समाजाच्या पारंपरिक लोककला आधुनिक युगात लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत या हेतूने हा प्रकल्प सुरू केला होता. इथे आपल्याला त्या काळात वापरल्या जाणाऱ्या वस्तू बघायला मिळतात. इथली खासियत चित्रकथी म्हणजे विशिष्ट शैलीची चित्र, यासाठी वर्कशॉप्स घेतली जातात. हातांनी तयार केलेल्या या गोष्टी बाजूलाच असणाऱ्या शॉपीमधून आपण विकत घेऊ शकतो. वर्षानुवर्ष केलेल्या या कामासाठी 2021 साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार देऊन सन्मानित केलं. मुंबई गोवा महामार्गावर कुडाळमधल्या पिंगोळी गावात असणाऱ्या या कला अंगणची मला आवडलेली गोष्ट म्हणजे चेतन सरांनी दिलेली माहिती आणि त्यातून दिसलेली कामाबद्दलची त्यांची निष्ठा, पॅशन आणि कर्तव्याची जाणीव. अशा जागा आणि अशी माणसं खूप कमी असतात. तेव्हा कुडाळमधल्या ठाकर आदिवासी कला अंगणला नक्की भेट द्या.